अथ माध्यान्ह काळ पूजा अवसर प्रारंभ. एवं प्रपूर्ण घटिका अथवा तदर्थं पद्मासने स्थितासे मगांगनाये अंगी पुटाति सुसार सुरंग टोपी वस्त्री पवित्र सगुणी मिरवे परात्मा. अशा प्रकारे सकाळचा पूजा अवसर झाल्यानंतर पूर्ण घटिका किंवा अर्ध घटिका पद्मासनावर बसून मग स्वामी रायांगणामध्ये येत असत आणि अंगावर उपरणे घेतलेले आहे. जरतारी तारांची चांगल्या प्रकारची टोपी श्री मुकुटामागे घातलेली आहे. अशा पवित्र वस्त्रासह तो सगुण परमात्मा मिरवतो आहे, शोभतो आहे. सर्वा अमंगळ दिशा निज दृष्टी पाते, सन्मंगळा करुणिया पुसे सेवकाते. कवनीकडे गमन आज की जैल खेळा, कवना प्रवृत्ती न कळे विननाग देवा. सर्व अपवित्र असणाऱ्या दिशा स्वकीय दृष्टीने अवलोकन करून पवित्र करतात. आणि मग स्वामी सेवकांना, भक्तांना विचारतात, आज कुणीकडे खेळ क्रीडा करण्यात जायचं आहे? तो स्वामींची आंतरिक इच्छा नागदेवाशिवाय कोणालाही कळत नव्हती. नागेंद्र पाणी धरुनी स्वकरे परेश, बीजे करी विहरणा निज सेवकासी. पद्मासनी स्थित कही परशास्त्र बोले, व्यापारवी अनुचराखिल कर्महंता. श्रीकराने श्री नागदेवाचार्यांचा हात धरून श्री चक्रधर स्वामी स्वकीय भक्तांसोबत फिरावयास जातात. तिथे गेल्यावर पद्मासनावर बसून काही शास्त्र निरूपण करतात किंवा भक्तांकडून काम करून सेवादास्य करून कर्माचा नाश करून घेतात. पाषाण भेदन झुंजे दुरपूर्णादी, पूर प्रवेश बहुधा वनभू समत्वम इत्यादि किल्मिषहरा परमोक्षकारा, क्रीडा करे प्रतिदिनी प्रभु जीव बंधो. दगड फेडायला लावून दरे दरकुटे बुजावायला लावतात. झुंज खेळून पाण्यामध्ये पोहायला लावून, पळण्याची शर्यत लावून, उंच सखल जमीन सपाट करून इत्यादी सेवादास्य भक्तांना करावायला लावून त्यांच्या दोषाचा नाश करून पलीकडचा मोक्ष देणारा परमेश्वर, जीवाचा नित्यबंधू असणारा परमेश्वर भक्तासोबत दररोज अशी खेळ क्रीडा करतात. उष्णोदके कर विसर्जुनी ते तांबूळ प्रत्यजनिदान दिजे स्वभक्ता. गंगोदके प्रभु करी गुळना तदंती वीडा सुरंगित सुगंध मुखारविंदी. आदिनाथ असणारे श्री चक्रधर स्वामी गरम पाण्याने श्रीकर धुवून श्रीमुख कमळामध्ये सुरंगीत आणि सुगंधी असणारा विडा परित्यजून स्वभक्तांना तांबूळ प्रसाद दान देत असत आणि शेवटी गंगेच्या पाण्याने गुळणा करतात. बीजे करी स्वनगरा प्रतिदेवराओ शुद्धात्म सेवक जनी परिवारिला जो. पूत स्वधाम वर राजमठी प्रवेशे पद्मासनी विरचिते करुणाब्धी बैसे. श्री चक्रधर स्वामी स्वनगर असणाऱ्या डोमेग्राममध्ये फेरफटका मारून भक्तांसोबत परत येतात. त्या पवित्र अशा राजमठामध्ये प्रवेश करून बाईसांनी रचलेल्या पद्मासनावर करुणासागर स्वामी बसतात. नागांबिका विमल उष्ण जळे पवित्रे प्रक्षाळिजे चरणयुग्म सुलक्षणार्धे. ते पादतीर्थ परमामृत सेविजेपे भक्ती सदा सुरनरान लभे कदाजे. सुलक्षणाने युक्त अशा परमेश्वराची बाईसा गरम पाण्याने मळरहित असणारे दोन्ही पाय धुवून अमृततुल्य असणारे चरणोदक भक्तिजनांना वाटीत देतात. ते देव देवदेवतिकांना देखील कधी न मिळणारे असे हे पवित्र चरणोदक भक्तिजन सदोदित सेवन करीत असतात. गंडूष केळी परिसारुणी सर्व शुद्धा प्रक्षाळिजे सुमुख पंकज पाणी युग्म. सर्वांग मार्जन कही सुपरांचळापे कर्पूर वासित विडा वदनी पवित्रा. तोंडातले गोणी परिसारून द्वयश्रीकराने श्रीमुख कमल प्रक्षाळन करतात. तल्लम वस्त्राने स्वामीचे सर्वांग पुसून बाईसा कापुराने सुगंधित केलेला विडा ओळगवीत होत्या. तो विडा स्वामीच्या पवित्र श्रीमुखामध्ये शोभून दिसतोय. आढाल लाट फळकी वर चंदनाचा रेखी सुरेख बरवा प्रभुदासिका ते. स्तंभादि सात्विक युतावरी नागमाता मुक्ताक्षती परिकरे प्रभु आर्ची जेपे. प्रभूची दासिका असणारी बाईसा स्वामीच्या कपाळावर आडवा टिळा सुरेख काढीत असत. मोकळ्या अक्षतांनी स्वामीचे पूजन करून नंतर स्वामींना आरती ओवाळताना आठ सात्विक भाव प्रगट होत असत. धूपारती बहळ गंधवती सुदीपी ओवाळीजे परम मंगल धूप दीपी साष्टांग पूर्वक यथोचित सर्व भक्ती तो वंदिजे परमवंद चिदादि सर्वा. खूप सुगंधित असलेली धुपारती बाईसा स्वामींना दावून मंगल आरती ओवाळतात. मायेसह सर्व देवतेला वंदनीय असणारा परमेश्वर साष्टांगपूर्वक दंडोत घालून भक्तिजन यथोचित वंदन करतात. नागांबिका कृत सुपाक नवाति चित्रा रोगिजे मृतवराशन राजलीळा शुद्धोदके मग किजे गुळा परेशे तांबूळ वक्त्र कमळी मिरवे प्रभूचा. बाईसांनी वेगवेगळ्या प्रकारचे बनवलेले श्रेष्ठ भोजन स्वामी आरोगणा करतात. भोजनोत्तर शुद्ध पाण्याने गुळा करून विडा सेवन करतात आणि ते तांबूळ स्वामीच्या श्री मुखकमळामध्ये शोभून दिसत होता. नागेंद्र किंकर सुपाणी सरी स्वहस्ते वेढे करी शतपदी परमांगणी जो नागांबिका विरचितु शयनाशनी जो पहुडे स्वात्मरणो प्रभुदेव राजा. श्रेष्ठ सेवक श्री नागदेवाचार्यांचा हात स्वतःच्या हातात धरून श्री चक्रधर स्वामी शतपावलीसाठी रायांगणामध्ये वेढे घालतात. इकडे बाईसा दुपारच्या वामकुक्षीसाठी स्वामींना शयनासन रचतात. त्यावर शतपावली झाल्यानंतर स्वात्मरमणीय प्रभू देवराज स्वामी पौड स्वीकारतात, वामकुक्षी घेतात. नागांबिका दिक सुभक्त जनी समस्ती प्रसाद भोजन कीजे मृतवर्य रूपे पोता प्रपूत सुरसाळ रसा समस्ता नित्यानित्य फलदायक शुद्ध भावे. बाईसा आदी करून सर्व भक्तिजन श्रेष्ठ अमृतासारखे स्वामींचे प्रसाद भोजन सेवन करतात आणि पवित्राति पवित्र रसयुक्त असणारे नित्यानित्य फलदायक असे प्रसाद भोजन शुद्ध भावनेने सेवन करून भक्तिजन त्यांचा आनंद घेतात. ते जे निर्जरा परम दुर्लभ वांछी जे पे उत्कंठिते वरमने परिलाही जेना ते पूर्व संचित गुणे नुचरी समस्ती के सेविजे प्रतिदिनी प्रभुभुक्त शिष्ट. परम दुर्लभ अशा स्वामीच्या प्रसादाची देवता लोक श्रेष्ठ मनाने इच्छा करतात, पण त्यांना ते मिळत नाही. परंतु भक्तिजन पूर्व पुण्यामुळे ते श्रेष्ठ प्रकारचे प्रसाद भोजन दररोज सेवन करतात, भोगतात.
नागांबिका प्रभुपदांध्री सरोज युग्मा प्रक्षाळुनी मृदुकरी संवहान कीजे. विश्राम केळी कृत ईश परमात्मा माया शय्याधिरूढ परमात्म सुखाभिराम. बाईसा स्वामींचे दोन्ही श्रीचरण कमळ प्रक्षाळन करून आपल्या कोमल हातांनी चोपडतात, चेपतात, संवाहन करतात. मायेच्या परोते असे परब्रह्म शय्येवर झोपण्याच्या आनंदामध्ये मग्न आहेत. निद्रा विसर्जुनी मळा पहरुनी शौचा शुद्धी स्वीकार करुनी प्रभु निर्मळात्मा. बीजे करी परमउंच मठा पवित्रा पद्मासनी स्थित परावर शास्त्रवक्ता. दुपारची झोप आटोपल्यानंतर हातपाय तोंड धुवून लघुशंका आदी शौचा शौचत्व करून निर्मळ आत्मा असणारा हा परमेश्वर श्री चक्रधर स्वामी पवित्र अशा उंच मठामध्ये जाऊन बसतात आणि परावर शास्त्राचे भक्तजनांना निरूपण करतात. नागार्जुनादि मुनिराज सुभक्त सर्वे परस्परे प्रतिविवेक कथा स्वकीया. सर्वेश्वराखिल विदा प्रतिसांगतापे कृतापि खंडन कदापि तदंगीकारो. नागदेवाचार्य आदी सर्व भक्तिजन कथन केलेले निरूपण परस्परामध्ये विचार विमर्श करीत असताना शंका कुशंका करतात, तेव्हा सर्व जाणता सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्यांच्या कोठेच खंडन न होणाऱ्या प्रश्नाचे खंडन करतात, उत्तर देतात. कदापि अन्य कथने श्रवणे समस्ता शिक्षा पुणी प्रभु कथी स्वकथा महात्मे. नागार्जुना प्रति कही कथुनी त्रिशुद्धी पावी परावर विवेक सुनिश्चयाते. केव्हा केव्हा भक्तिजन अन्य वार्ता जर करीत असतील तर त्यांना शिक्षा पण करून प्रभू स्वतः तत्वज्ञानाचे महत्त्व त्यांना सांगतात. कांगा परिसिले असे श्री नागदेवाचार्यांना तीन वेळा विचारून परिसिले ऐसे म्हणा, परी परिसाना असे सांगून परावर शास्त्रांचा सिद्धांत विचार निश्चयात्मक करीत असतात. यानंतरे प्रभु कृपा करी सेवकाते माधुकराटन विधी प्रतिपाठवीपे. तै भैक्षवे केवळ सुधा प्रभु दृष्टपूत स्थापुनी मंगल विधान विलोकी जेपे. दुपारचे निरूपण झाल्यानंतर भक्तिजनाकडे कृपादृष्टीने पाहून त्यांना भिक्षाविधीसाठी पाठवीत असत. ते केवळ अमृततुल्य असणारे भिक्षान्न प्रभू दृष्टीने पवित्र करून मंगलविधींची स्थापना भक्तिजनांना करून देत असत.
तो जीव जीवन सुपूजित सर्व भक्ती कैवल्य मूर्ती गुणधाम सुगौर कांती वेगा प्रसन्न वदनी मज दृष्ट होतो प्रत्यक्ष तेच पुरती जीवीची अवस्था. जो जीवाचे जीवन असणारा परमेश्वर, कैवल्य मूर्ती गुणधाम चांपे गौरकांती सुपूजित सर्व भक्त समुदाय समवेत प्रहसित वदन असलेले श्री चक्रधर स्वामी जेव्हा मला प्रत्यक्ष पाहायला मिळतील तेव्हा माझ्या मनाची विहर अवस्था शांत होईल आणि मनोकामना पूर्ण होईल आणि समाधान मी पावेल. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. श्री चक्रधरार्पणमस्तु.